मंडळी नमस्कार. मंडळी, आज वडकी इथे मैदान पार पडत आहे. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस बुलेट गाडी आहे. मंडळी, आजच्या वडकी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत हे टॉप नंदी कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आजच्या वडकी मैदानामध्ये. मंडळी, एक जबरदस्त व काटाकीर लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. एका सेमीमध्ये राजा, घरणिकेचा राजा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्यांच्या विरुद्ध पिस्टन बावीस अकरा आणि कळंबीचा शंभू हे टॉप नंदी एका सेमीमध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मंडळी, आपला सर्वांचा लाडका हरण्या सहाशे बावीस आणि हरण्यासोबत पळालं वादळ. वादळ आणि हरण्या सेमी क्रमांक सातमध्ये पळणार. त्यानंतर सिरसोळीचा रायफल आणि फाजीरराव सेमी क्रमांक पाचमध्ये पळणार. मंडळी, त्यानंतर हारेन म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा सेमी क्रमांक एकमध्येच आपल्याला पाहताना दिसणार. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा हा सेमी क्रमांक तीनमध्ये पळणार. म्हणजेच पिस्टन आणि पिस्टन विरुद्ध घरणिकीचा राजा आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही प्रेक्षणीय व जबरदस्त लढत आपल्याला बघायला मिळणार सेमी क्रमांक तीनमध्ये. बघूया हे टॉप नंदी या सेमीमध्ये पळणार आहे. नक्कीच जबरदस्त काटाकीर लढत आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये बघायला मिळणार. घरणिकेचा राजा कॉकटेल विरुद्ध पिस्टन शंभू. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.